आता दुकान सुरू करायचं तर मग ती म्हणे नवऱ्याचे ते कोणी दोस्त मित्र कोणी येऊन उभे राहिले तर मला भीती वाटते. म्हणजे ठीक आहे, आपण पोलिसांना सांगू पेट्रोलिंग करायला. आम्ही दुकान उघडलं. मग कसं बसं ते दुकान चालायला लागलं. मग तिला सहज म्हटलं, हे बघ म्हटलं. मग काय झालं की 8च दिवसांनी ती मला भेटायला आली आईसोबत आणि 8च दिवसांनी तिचा सकाळी 5 वाजता फोन आला म्हणे, मॅडम माझी आई मरण पावली. जी आई तिला घेऊन आली होती. आणि अजून मला धक्का की आता या पुरीला कसं अजून वर काढायचं. ठीक आहे म्हटलं, तू सगळं आठवून घे, आपण बघू. परत एक 10 दिवसांनी मी तिच्याशी फोनवर बोलली. तिला म्हटलं आपल्याला आहे ना म्हटलं LLB करायचं आहे, तुलाही करायचं आणि मलाही करायचं आहे म्हटलं, दोघींना सोबत करायचं म्हटलं LLB. ती म्हणे होत नाही आपल्याकडनं काही. म्हटलं नाही नाही, तू केलं तरच मी करेन. आम्ही LLB केलं दोघींनी सोबत. LLB म्हणजे कोर्टामध्ये वकील वकील बनतो ना आपण ते. ठीक आहे, मग वकील बरं झालं, झाली वकील. म्हटलं आता एक काम कर, माझ्या काही 2-4 केस आहेत म्हटलं, ते जरा कागदपत्र वाच म्हटलं, आणि त्याच्यात काय होतं ते बघ. मग तिने ते काढले शोधून. म्हटलं आता कोर्टात जायचं आणि प्रॅक्टिस करायची. गेली कोर्टात जाते आता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या केसमध्ये स्वतःच बोलते त्या कोर्टात. आता तिला मी मानते, ती माझी दुर्गा आहे. आणि तिला सांगितलं काही जरी झालं अर्ध्या रात्री पण असेल तर फोन करायचं. तिला मी आता माझी दत्तक बहीण म्हणून करून, बहीण आहे आपली ती, त्याला माहिती आहे. आणि आता ती मला सांगते, ताई 4 मुली आल्या, मग आता मी त्यांचा समझोता करून दिला, मी असं करून दिलं, मी त्यांना ही मदत केली. माझ्या घरी मोलकरीण म्हणजे आमच्या ताई आहेत, आम्ही मोलकरीण नाही म्हणतो, ताई यायच्या भांडे घासायला. तिने तिचं पोरग, पोराला आवड होती शिकायची, पोराला नोकरी ऑफिसर बनवलं MPSCची परीक्षा देऊन. कशावर? स्वतःच्या बळावरती मजुरी दैन रोज लोकांच्या घरी भांडे घासायला जा. मग काय नाही करू शकत तुम्ही? सगळं आपण करू शकतो, सगळं करू शकतो आपण, पण ते आपल्याला करायचं आहे. आता काय झालं, आता मी पिंपरीला गेली आणि एका ठिकाणी एका ताईंकडे ताई आली माझ्याकडे. अरे काय झालं मावशी, तुम्ही सोबत राहा. झालं. आम्ही काय केलं, दारू तर बंद केलीच, पण सर आम्ही ना त्यामध्ये पंच म्हणून त्या महिलाच घेतल्या आणि त्या महिला कोर्टात टिकल्या आणि त्या सगळ्यांना शिक्षा झाली. आता सरांनी सांगितलं ना, एखादी गोष्ट नाही घडली आपली पण ती नियमानुसार असेल तर त्याच्यासाठी आपल्याला पाठपुरावा करतो आणि त्याच्यासाठी पठाण मॅडम तुम्हाला मदत करेल.
पण आपल्याला काय करता आलं पाहिजे? हे माझं आहे, मला याच्यात सुधारणा करायची आहे आणि मी बरोबर आहे, तेव्हा आपण पाठपुरावा केला, मागे लागलं तर हे काम सक्सेसफुल होणार. बरोबर? काय झालं, माझ्याकडे एक ना मावशी ताई आली, तरुणच होती, आली रडायला लागली. म्हणे माई ताई मॅडम म्हणे ते घरची ना म्हणे माझ्या लाईन कापून टाकली. म्हणलं कोणी? म्हणे सासू सासऱ्याने. म्हणलं का बरं? म्हणे काय म्हणे ते वरती राहतात वरच्या मजल्यावर, नवरा सासू सासरे वरच्या मजल्यावर राहतात, मी खालच्या मजल्यावर राहते. म्हटलं का बरं? ते काय म्हणे माझा नवरा खूपच साधा भोळा आहे, लयच साधा भोळा आहे. आणि तो सासू म्हणते म्हणे की हा काही ही तुझी बायको काही ऐकत नाही, तो आम्हाला खाऊ नाही घालत, हे नाही करत ते नाही करत, असं नेहमी. म्हटलं तू काहून घराच्या बाहेर आली, तू काहून खाली राहतं, तू पण कर सासू सासऱ्यांचं, बरोबर? ठीक आहे. मग आता आम्ही काय केलं, तिला म्हटलं काही जरी झालं मॅडम आता पोरगा आठवीत आहे म्हणे आणि लाईन नाही आहे घरी, कसं अभ्यास करू? ठीक आहे. मग तिला मी एकच सांगितलं, घरातून बाहेर नाही पडायचं, छत आहे बिलकुल घरातून बाहेर पडायचं, जोपर्यंत सहन होतंय तोपर्यंत सहन करायचं, नाही सहन झालं लगेच पोलीस स्टेशन असेल, एखादी सामाजिक संस्था असेल, वरिष्ठ अधिकारी असतील, यांच्याकडे जाऊन आपली दाद मागितली पाहिजे, हे तुम्हाला कळलं पाहिजे. आम्ही काहीच केलं नाही. तिथे एक आम्ही तिला म्हटलं तू कमावते? हो, वेगळं मीटर घेऊ तुझ्यासाठी आणि वेगळं मीटर घेऊन आपण लाईन घेऊ. त्याच्यासाठी मग आम्ही तिला मदत केली लाईट घेण्यासाठी. पण मला सांगा आता हे सासूबाई कशी होती तिची खट, कशी खट सांगा, म्हणजे सून खाऊ घालू शकते बरं स्वयंपाक पाणी करून, पण तिने घातलं का? मग मला तुम्हाला सांगायचं आहे की आपण सासू पण आहे, एकमेकींचा जेव्हा आपण स्त्री म्हणून विचार करू तेव्हाच हळूहळू हळूहळू हे बदल होणार आहे आपल्यामध्ये. नाही तर कोणी करू दे, लहाने सरांनी लाख जीव देऊ दे तुमच्यासाठी, तुम्ही काय करणार? साडी घेऊन टाकणार रक्षाबंधनची आणि परत मागचे पाडे 55 जसंच्या तसं, असं नाही व्हायला पाहिजे. सोबत आहे तर तुमच्या संपर्कात येणारी प्रत्येक महिला, मग ती तुमची नणंद असू दे, सासू असू दे, पोरगी असू दे, सून असू दे, तिचा सन्मान आपण स्वतः स्त्री म्हणून केला पाहिजे, तेव्हाच ती त्या समाजातून तिचा उद्धार होईल. बरोबर आहे का नाही? बरोबर आहे. मग आजपासून आपल्याला ते करायचं. आता इथे काय झालं, मी जेव्हा इथं होती, मी लोणारला ना हळदी कुंकाचा कार्यक्रम घेतला सर, मग त्यांना सांगितलं, सगळ्यांना बोलवा म्हटलं. म्हणजे भेटी होतात, गाठी होतात, चर्चा होते महिलांशी आणि त्या आल्या. मग आम्ही ठरवलं, लावा सगळ्यांना हळदी कुंकू. आम्ही असं बसलो छान, हळदी कुंकू लावा. तर काही महिला होत्या विधवा, त्या काही लावत नव्हत्या हळदी कुंकू. मग म्हटलं नाही, कार्यक्रमाला आल्या, आमचं हे स्नेह मिलन आहे, म्हणून मी नावच बदललं सर नंतर, हळदी कुंकू कार्यक्रमच नाही ठेवला. म्हटलं आमचं स्नेह मिलन आहे आणि सगळ्यांना हळदी कुंकू, गजरा, वाण हे द्यायचंय आम्हाला भेट म्हणून. आम्ही ती ओटी नाही ठेवली सर, आम्ही भेटतच होतो. मान वाटणार नाही किंवा सवाष्णी म्हणतील की ही विधवा आहे तरी पण तुम्ही जे सांगितलं तो ती भावना ते येऊ नये. आणि मी खरं सांगते, हे सगळा कार्यक्रम झाला आणि मग आम्ही बोलायचं ठरवलं. बोला गं म्हटलं. एक मावशी आल्या, माईक घेतला हाती. ताई खरं सांगू का मॅडम, सगळ्या बाया ना देशातल्या, आम्ही सवाष्णी नाही आहे, विधवा आहे, विधवा आहे असं मनामध्ये ठेवून आमच्याशी वागतात. आणि खरंच खूप रडल्या, खरंच रडल्या, बोलून आलं कसं तरीच वाटत होतं मला. पण ही प्रथा आपल्याला मोडायची आहे. आपल्याला मला सांगा, स्त्रीच्या समजा आज मी एकटी असेल, मी विधवा असेल किंवा मी आई असेल किंवा मी नसेल, पण मी स्त्री आहे ना. मी लग्न होऊन जेव्हा घरी गेली, माझ्या सासरी गेली, त्याच्यापूर्वीपासून मी कुंकू लावते. लावतो ना तुम्ही? हो का नाही? इकडच्या झोपल्या, हात वर करा सगळ्यांनी. आहे आहे आहे. मग सौंदर्य आहे, तुम्ही छान दिसता म्हणून लावायचं, बरोबर? आणि सासरांनी म्हणायचं चांगली नाही दिसत तू, कुंकू लाव. माझ्या पोरगा जरी नसल तरी माझ्या पोराच्या नावाचं लाव, पण लाव. आत्ता मी इथे आरती करत होती सकाळी सकाळी आली आणि एक आजी ना मावशी, आजी पण नव्हत्या, चुकून तोंडातून आला नाही. मी त्यांना म्हटलं की मी पाचच मिनिटं सांगता त्याला कुंकू, त्यांनी बुक्का लावला होता. मी त्यांना म्हटलं कुंकू लावायचं नाही, असा चेहरा बघ आत्तापर्यंत नाही. म्हटलं नाही, मी लावणारच आहे, तुम्ही आजपर्यंत नसून लावलं पण आज आपल्याला नवी सुरुवात करायचीच आहे. आणि मग आम्ही त्यांना कुंकू लावलं. एक मावशी, एक ताई आली माझी, अडचणी पण अडचणींवरती मात करायला शिकायला लागतंय. तर ती ताई आली माझ्याकडे आणि ती काय म्हणते मला की मॅडम मी काम करते, बाहेर जाते, घराच्या बाहेर जाते, स्वयंपाकाची कामं करतात आणि लोक म्हणतात समाजातले की ही याच्याशीच बोलते, त्याच्याशीच बोलते, आणि मी काही चूक करते का, किंवा मी काय मला असं का म्हणतात लोक?
मी तिला म्हणतो, समाज म्हणजे कोण आहे? नाव सांग बरं समाजाचं. लहाने सर, गायकवाड सर, अश्विनी, असं काही नाव असते? समाजाचं नाव काय असतं का? तिला म्हटलं, मला नाव सांग. ते काय सांगता नाही आलं. अगं म्हणलं, तुला स्वतःला मी चांगलं करते, मी काही वाईट करत नाही, हे जोपर्यंत तुझ्या मनाला सांगायचं, विचारायचं आणि तसं वर्तन करायचं. म्हणजे मी स्वतःसाठी ठरवलंय काय, मला उत्तर कोणाला द्यायचं आहे? माझ्या मायबापांना. कोणाला? मायबापांना उत्तर द्यायचं आहे, मला समाजाला उत्तर द्यायचं नाही. म्हणून मी वागत असताना व्यवस्थित वागेल, बरोबर? आणि अजून सांगते, आता मी पोलिसात आहे, त्याच्यामुळे खूपशा निगेटिव्ह गोष्टी किंवा महिलांच्या संदर्भातले अत्याचार, ही सगळी गोष्ट, ह्या गोष्टी अर्ज तक्रारी येतात. म्हणजे मॅडमने मला फोन केला, इथली घटना नाही आहे. हे बाळा, त्याला ऐकायचं नसेल. नंबर मिळाला. मला म्हणते, मॅडम, हिंदीमध्ये बोलत होते, बोले, मॅडम, मुझे एक ना अड़चन है. बोले, क्या? बोले, मैं विडो हूँ, विधवा हूँ. बोले, मी विधवा आहे आणि म्हणून मी एका मित्राचा म्हणजे पुरुषाचा आधार घेतला आणि माझा मित्र म्हणून मी त्याच्यासोबत आयुष्य जगायला लागली. तो लग्न झालेला आहे त्याचं. ठीक आहे म्हटलं, काय अडचण नाही, तुला पटलं, तो व्यवस्थित आहे, तुमचे संबंध चांगले असतील, काही अडचण नाही, ठीक है. तो अभी क्या प्रॉब्लम है? म्हणे, मॅडम, एक बात बोलूं, अभी ना उसकी नज़र मेरी लड़की पे है. आता मला सांगा, अक्षरशः असं वाटलं की उठून त्याला जर समोर असतं तर दोन थोबाडीतच लावले असतं, आता लगेच काहीतरी केलं असतं, पण ते शक्य नव्हतं. मग तिला म्हटलं, ठीक आहे, तुम्ही एक काम करा, तुम्ही या माझ्याकडे, आपण गुन्हा दाखल करू, क्योंकि ये बात अगर ऐसी ही रही, म्हणजे हे असं चालत राहिलं तर एक तू आई म्हणून ते सहनच करू शकत नाही, सहनच करू शकत नाही, बरोबर? ती काय म्हणते, मॅडम, लेकिन बदनामी होंगी. म्हटलं, आपको बदनामी की चिंता है की लड़की की चिंता है? है ना? पाहिजे का नाही? मग हे पाहिजे आपल्याला. तू कोणत्या शाळेत शिकली? कितवीपर्यंत शिकली? शिकली का ती? नाही. आणि ती खूप शिकलेली होती. समजलं? हे तुम्हाला शिकायचं. अरे, मी इथेच बुलढाण्यामध्येच, पठाण मॅडमला कदाचित माहिती असेल घटना, मला एक फोन आला, चाइल्ड लाईनवरती फोन आला.
हां हां. काय काय?
शाळेमध्ये लहान मुलगी होती, दुसऱ्या तिसऱ्या वर्गातली.
हां हां.
त्यांचा फोन आला की मुलीला त्रास होत आहे.
ओके. हां.
म्हटलं ठीक आहे. बघितलं, आजोबा त्रास देत आहे मुलीला.
प्रभारी प्रभारी SDP असतात त्या बंदोबस्ताला
शरमेनी मरून डुबू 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 मेलं पाहिजे आपण.
हो का? कारण ते जे आहे ना, आत्तापर्यंत मी पण तिथला केला, मीच बंदोबस्त अधिकारी असायचो तिथे असायला.
मग मी आईला बोलवलं. आई म्हणे मी तक्रार देत नाही. म्हटलं नको देऊ, नाही देत तर.
फक्त आपले सैलानी सैलानी आणि सिंदखेड राजा ती काय ऋषी इन्चार्ज असायचे.
आम्ही दाखल केली तक्रार, आम्ही कोर्टात संपूर्ण प्रोसिजर केली आणि आम्ही काहून कशाची मायान कशाचं काय
देऊळगाव राजाची ती फक्त SDPO असतात.
अशा.